Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
प्रशासन म्हणून काम करत नाही तिकडे, प्रशासनातले अधिकारी म्हणून काम करत नाही, ते शिवभक्त म्हणून काम करायला लागले.
सहा जून एकच झोन आज शिवराज्याभिषेक सोहळा आज रायगड जिल्ह्यात पार पडत आहे.
मी बघायला लागलोय, हो, आत्ताच निवडणूक संपली, कालच परवा दिवशी निवडणूक संपली, पण सगळी पोलीस यंत्रणा, सगळी प्रशासनाची यंत्रणा डायरेक्ट दुर्गराज रायगडवर ही ऑफ आली का नाही, एक महिनाभर सगळे काम.
खरं तर या ठिकाणी महाराष्ट्र नव्हे इतर भागातून देखील शिवभक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असतात. त्याचबरोबर आता पोलिसांचा कसा बंदोबस्त आहे, किती पोलीस कर्मचारी याबाबत रायगड येथे अप्पर अप्पर जिल्हाधिकारी अप्पर सॉरी अप्पर ॲडिशनल एस पी अतुल झेंडे साहेब आपण यांच्याशी सविस्तर बोला.
आणि म्हणून जरा अडचणी होतात इकडे तिकडे, शौचालयाची अडचणी आहेत, पाण्याची परिस्थिती अडचणी आहेत, फक्त दुर्गराज रायगड किल्ल्याचं संवर्धन जर चालू आहे, त्याच्यात सगळी अडचणी निर्माण व्हायला लागले, तरी शिवभक्त साथ देणार.
सर नमस्कार. सर, आज रात्रीपासून शिवभक्त या ठिकाणी येत आहे, कसा बंदोबस्त आहे, कसे नियोजन आहे, काय?
म्हणून परत एकदा सगळ्या शिवभक्तांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, मनापासून तुमचं कौतुक करतो. असेच प्रेम याच्या पुढे दुर्गराज रायगड छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्व किल्ल्यांच्यावर आणि शिवाजी महाराजांचा विचार आचार घेऊन आपण सगळे दुर्गराज रायगडवर उतरायचं आहे. पण उतरताना अनेकच सांगायचं आहे की इथं पाच लाख लोक आलेले आहेत. हे पाच लाख लोक उतरताना आपली सगळ्यांची जबाबदारी आहे शिस्तबद्ध पद्धतीने खाली उतरणं गरजेचं आहे. तुमचा जीव म्हणजे आमचा जीव, तुमचा जीव म्हणजे आमचा जीव आहे. शेवटचा जीव फक्त इथं खाली उतरेपर्यंत आम्ही सर्वजण इथं राहणार. मी आहे तिथं, जिथं महादरवाजा तिथं मी बसणार आहे, खुर्ची टाकून नाही, मांडी घालून तुमच्याच लाईनीत. आणि म्हणून सगळ्या शिवभक्तांना मी परत एकदा आभार व्यक्त करतो. राज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून, तीनशे पन्नास शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किती शिवभक्त आतापर्यंत येऊन
यानंतर यानंतर छबिना मिरवणूक होईल. सगळ्यांना विनंती आहे, आपण मिरवणुकीमध्ये सहभागी व्हायचंय आणि कोणीही किल्ला उतरायची घाई करू नका. पूर्ण किल्ला बघा आणि पूर्ण वेळ किल्ल्यावर थांबा. छबिना मिरवणूक आता लगेच सुरू होईल. महाराज युवराज छत्रपती संभाजी महाराज आणि त्यासोबत युवराज शहाजीराजे छत्रपती हे सुद्धा या मिरवणुकीत जगदीश्वरापर्यंत सहभागी होतील. आपण सगळ्यांनी सहभागी व्हा.
आता आपण सविस्तर ॲडिशनल एस पी अतुल झेंडे साहेबांशी चर्चा केली. दक्ष पोलीस न्यूजसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.